आनंदाची बातमी, प्रति हेक्टरी शेतकऱ्यांना 10,000 रुपये, शासन निर्णय जाहीर. 4 नोव्हेंबर 2025 रोजी राज्यात विविध जिल्ह्यात खरीप 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरता बियाणे व इतर अनुषंगिक बाबींकरता विशेष मदत देण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. आता 3 शासन निर्णय आलेले आहेत आणि कुठल्या कुठल्या विभागामध्ये हे पैसे वितरित केले जाणार आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. आता पहिला शासन निर्णय आहे जून 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत राज्यात नागपूर विभागातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात आणि अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रब्बी हंगामाकरता बियाणे व इतर अनुषंगिक बाबींकरता प्रति हेक्टरी 10,000 रुपये 3 हेक्टर मर्यादेत विशेष मदत अतिरिक्त मदत देण्याकरता या ठिकाणी शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 2,262 कोटी 43 लक्ष 39 हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. आता 2 नंबरचा GR पाहूया. तर शासन निर्णय आहे जून 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रब्बी हंगामाकरता बियाणे व इतर अनुषंगिक बाबींकरता प्रति हेक्टरी 10,000 रुपये प्रमाणे 3 हेक्टर मर्यादित विशेष मदत अतिरिक्त मदत देण्याकरता संदर्भहीन शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 2,072 कोटी 78 लक्ष 41 हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. आता 3 नंबरचा GR पाहूया. तर 3 नंबरचा शासन निर्णय पाहूया. जून सप्टेंबर 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रब्बी हंगामाकरता बियाणे व इतर अनुषंगिक बाबींकरता प्रति हेक्टरी 10,000 रुपये प्रमाणे 3 हेक्टर मर्यादित विशेष मदत अतिरिक्त मदत देण्याकरता शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 3,499 कोटी 84 लक्ष 11 हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. आता विविध जिल्ह्याचे जी नावं आहेत ते आपण पुढल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर आणि वेळेत पोहोचतील. धन्यवाद.